MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची 300व्या जयंतीचे औचित्य साधून नवनाथ शेंडगे साहेब मित्र परिवार यांनी भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचे पूजन व आरती दत्तात्रय पुजारी, सुनील काळे, नानासाहेब शेंडगे, बबुल शिरगिरे, प्रशांत काळे, तात्यासाहेब पासेल, नवनाथ बुरगुटे, बिभीषण बुरगुटे यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर रक्तदानाला सुरुवात झाली. प्राध्यापक राजेश पुजारी यांनी प्रथम रक्तदानाचा मान मिळवला. विशेष सहकार्य कार्यक्रम पार पाडण्यासाठी समाधान बोबडे, परमेश्वर नाईकवाडी, भावेश गायकवाड, कुलभूषण रोटे, मेघराज बुरगुटे, पांडू मत्रे, रवी वालसे, बापू महानवर, भारत लांडगे, बाबूराव काळे, विकास बुरगुडे, बुरगुटे शोपाल, रणजित खपाले, दिनेश माळी, दीपक नाईकवडी, अविनाश महानवर, गणेश माळी, काका गोसावी, अंकुश मारकट, गणेश महानवर यांचे विशेष सहकार्य मिळाले.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.